नमस्कार, आपल्या Kartik Creation या चॅनलवर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आता तुम्ही म्हणणार हे का अनारस दाखवत आहे, तर हे अनारस आत्ता सध्या केलेले आहेत, गुरुवारी मी केलेले आहेत. तर तुम्ही म्हणणार आत्ता कसे काय केले, तर हो मी शिवणकाम करते, त्याच्यामुळे दिवाळीमध्ये मला एवढा फारसा वेळ नाही भेटला सगळी दिवाळी बनवायला. त्याच्यामुळे अनारस हा पदार्थ तुम्हाला माहितीच आहे किती वेळ लागतो ह्याला. त्यामुळे मी काय केलं, ह्या वेळच्या दिवाळीला अनारस बनवलाच नाही, कारण आम्ही गावाकडे जातो ना दिवाळीला, मग हे पीठ बनवून मी घेऊन जात असते. पण ह्यावेळेस जरा ब्लाऊजची खूपच गोंधळ, म्हणजे जास्त ब्लाऊज शिवायला आले असल्यामुळे माझा खूप गोंधळ झालेला, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊन द्या, कारण अनारसला तुम्हाला माहीतच आहे किती वेळ लागतो. तर मी थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे मी माझी पद्धत एकदम सोपी आहे आणि अगदी डोळे झाकून जरी या पद्धतीने जरी तुम्ही अनारस बनवले ना तरी तुमचे अनारस अगदी परफेक्ट येणार. अगदी तुम्ही इथून बनवून पीठ जरी गावाला नेलं, ते म्हणतात ना काहीतरी खराब होतं किंवा चुरा होतं वगैरे, असं माझ्या म्हणजे माझ्या मेजरमेंटनं जर केलं ना तुम्ही अनारस, तर तुमचे अनारस अजिबात तुटणार नाहीत किंवा चुरा होणार नाही किंवा खराबसुद्धा होणार नाहीत. असे अनारस बनवण्याची माझी ही सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी मी रेशनिंगचे तांदूळ घेतले अर्धा किलो, परफेक्ट माप आहे. अर्धा किलो तांदूळ घेतले, ते छान स्वच्छ धुवायचे आणि सलग तीन दिवस सकाळी उठायचं, आदल्या दिवशी धुतलं आपण, समजा सोमवारी धुतलं तर मंगळवारी उठल्यानंतर सुद्धा ताज्या पाण्याने स्वच्छ धुवायचे पाणी, ते संध्याकाळचं जे पाणी असतं ते शिळवालं ते ओतून द्यायचं, नंतर नवीन पाणी घालायचं आणि परत पाणी ओतून ठेवायचं. त्यानंतर मंगळवारी, त्यानंतर बुधवारी, असं तीन दिवस. गुरुवारी आपल्याला हे तांदूळ निथळून काढायचे, सगळे पाणी निथळायचं, पा काढायचं आणि असं एक कॉटनचा कपडा घ्यायचा, ओढणी वगैरे अशी घ्यायची किंवा काही कपडा असेल तो घ्यायचा, त्याच्यावरती छान असं पसरून द्यायचं आणि फॅनखाली सुकवायचं. उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाहीत, फॅनखाली सुकवायचं आणि थोडंसं नॉर्मल ओलं असताना हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं. तर हे सुकायला मला एक वीस ते पंचवीस मिनटं लागली, कारण हा फॅन काही ह्यावेळेस मी जास्त ठेवला नव्हता, थंडी असल्यामुळे फॅन पण जास्त चालू ठेवू शकत नाही आपण, त्यामुळे फॅनची फ्लेम कमी असल्यामुळे एक वीस मिनटं किंवा अर्धा तास इकडे तिकडे लागला असेल. त्यानंतर माझे मी मिक्सरला बारीक करायला घेतले तांदूळ. तर मिक्सरला बारीक करून घ्यायचे आपल्याला आणि आपल्याकडे कधी चाळणी असते, त्या चाळणीनं छान असं चाळून घ्यायचं. एकदम बारीक नाही होत, अगदी मोठा रवा कसा असतो या कन्सिस्टन्सीमध्ये असेल तरी चालेल. या आपल्याला या पद्धतीनं छान असे मिक्सरच्या फा भांड्यामधून आपल्याला ह्याची बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यापेक्षा बारीक जर तुमचं होत असेल तर ठीकच आहे, माझं एवढं काही जास्त नाही होत, पण माझं एकदम रवाळ म्हणजे मोठा रवा असतो ना, सेम त्या पद्धतीनं माझं तयार होतं. त्या पद्धतीनं मग मी तयार केलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा बारीक होत असेल तुमचं मिक्सरला तर हो चालेल, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. तर सर्व पीठ मी चाळून घेतलेलं आहे, पूर्ण छान असं चाळून घेतलं. आणि काय आपल्याला काय करायचं, गूळ आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं. तर गूळ किती घ्यायचा, आता तर मी तांदूळ अर्धा किलो घेतलेत, तर गूळ अर्धा किलो घ्यायचं आहे का आपल्याला, नाही आहे, तर गूळ घ्यायचं आहे पावशेर किंवा थोडंसं वरती घ्यायचं, पावशेरच्या अगदी थोडासं वर. किंवा तुम्हाला जर समजत नसेल तर हे जे वाटी मी आता मोजते ना, तर ह्या वाट्या माझ्या भरलेल्या आहेत तीन, आणि गूळ घ्यायचा आपल्याला दीडपट घ्यायचा आहे, म्हणजे दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला वाटीचं प्रमाण पण सांगितलं आणि आपलं वजनी प्रमाण पण सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने मी छान गूळ किसून घेतला, म्हणजे लगेच मॅश होतो त्याच्यामध्ये. आणि काय करायचं, अगदी वेळ नसेल तरी तुम्ही सुरुवातीला फक्त मोठं मोठं मिक्स करायचं आणि डब्यामध्ये भरून ठेवलं तरी चालेल. कारण आपल्याकडं आता माझ्याकडे तर वेळच नव्हता, मशीनची कामं प्लस ह्याला वेळ द्यायचा, मुलं मुलं आहेत लहान म्हटल्यावर मुलांना पण वेळ द्यावा लागतो. असं नाही की फक्त एकच रेसिपी आपल्याला बनवायची, आपली घरातली खूप सारी कामं पण असतात. तर मी तसंच भरून ठेवलं डब्यामध्ये. दुसऱ्या दिवशी हे बघा असं मी काढलेलं आहे. तर तसाच चुरा होता, मी काही गोळे वगैरे करत बसले नाही कारण वेळच नव्हता तेवढा माझ्याकडे. त्यानंतर मी परातीमध्ये काढलं आणि मिक्स करून घेतलं. अगदी आपल्याला हे भिजायला चार ते पाच दिवस लागतात. तुम्ही गडबड अजिबात करू नका, कारण जेवढं छान पीठ भाज सॉरी मुरेल तेवढा आपला अनारस छान होऊ शकतो. त्यामुळे गडबड अजिबात करायची नाही. आणि हे बघा या पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपला रव्याचा लाडू कसा तयार होतो असा रवाळ लाडू तयार करून घ्यायचे, जेवढे काय होतील तेवढे. आणि छानसा डबा घ्यायचा मोठावाला, त्याच्यामध्ये पॅक बंद करून ठेवायचं. याचा वास वगैरे अजिबात येत नाही. अगदी फ्रीजच्या बाहेर ठेवलं तरी चालेल. मी फ्रीज माझ्याकडे काही फ्रीज नसल्यामुळे मी बाहेरच ठेवलेलं. तर बाहेर ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा काढायचं, पुन्हा गोळे आपले तोडून घ्यायचे, पुन्हा मळून घ्यायचं. असं दोन तीन दिवस करायचं. त्यानंतर काय करायचं, आपल्या जर पिठाला ओलसरपणा नाहीच आला, बरोबर, ओलसरपणा जर नाहीच आला तर काय करायचं, आता माझ्याला मी जास्त गूळ नाही वापरलं त्यामुळे एवढा जास्त ओलसरपणा नव्हताच आलेला. मग काय करायचं, एक पि पिकलेली केळी घ्यायची आणि ती सुद्धा छान अशी याच्यामध्ये बारीक करून घ्यायची. बारीक कट करून घ्या, नाहीतर किसून घेतली तरी चालेल. हे बघा असे गोळे तयार झाले. तर ओलसरपणा, असा ओलसरपणा माझ्या पिठाला आलाच नव्हता, तर मी केळी घेतली, तर त्याचा व्हिडिओ याच्यामध्ये ॲड नाही झालेला. तर अवश्य केळी घ्या, केळीमुळे काय अजिबात वास वगैरे काही खराब वगैरे येत नाही आणि आपल्याला आपले अनारस एकदम छान होतात, अजिबात बिघडत नाहीत. मेन म्हणजे तेलात अजिबात विरघळत नाही. त्यामुळं मी केळी घेतली, ती सुद्धा याच्यामध्ये छान अशी बारीक करून घातली आणि पुन्हा हे पीठ मळून पुन्हा ह्याचे गोळे करून ठेवले. असं आपल्याला सलग तीन ते चार दिवस करत राहायचं आहे. एवढी ह्याला मेहनत लागते, पण खायला ह्याचा जो म्हणतात ना, ह्याचा जो ज्याची याची चव म्हणा किंवा ह्याचा जो आनंद आहे ना, तो शेवट जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ह्याचा आनंद खूप छान वाटतो. बघा हे बघा, केळी घातल्यानंतरचा हा माझा व्हिडिओ आहे. तर थोडं त्यावेळेस थोडं गडबडीमध्ये शूट करायचं राहून गेलं, पण केळी नक्की घाला. तर बघू शकता या पद्धतीनं आता गोळा व्हायला लागलाय, बरोबर. तरीसुद्धा गोळा तुटतोय आपला, बघू शकता चिरा पडतात. तर काय करायचं, अशा वेळेला दूध घ्यायचं, पाण्याचा अजिबात हात लावायचा नाही. अशा वेळेला दूध घ्यायचं, एक दोन तीन चमचे फक्त लागलं दूध मला एका गोळ्याला, एकच गोळा घेतलाय तर दोन तीन चम्मच घ्यायचे गो एका गोळ्याला दूध घ्यायचं आणि पुन्हा मळून घ्यायचं. हे बघा असा एवढा सुंदर असा गोळा छान असा आपला तयार झाला. एकदम जसं आपण गव्हाचं पीठ कसं मळतो तसा गोळा कसा छान असा तयार होतो, असा गोळा आपला तयार झालेला आहे.
तर बघू शकता एकदम म्हणजे गोडाचं प्रमाण आहे ना ते एकदम मीडियम आहे, अजिबात गोड जास्त नाही किंवा कमी नाही किंवा असं काहीच नाही. यामुळे एवढा गूळ वापरल्यामुळे हे असे माझे कलर माझ्या अनारसाला आलेला आहे. तर शेवटच्या दिवशी जेव्हा फायनली गुरुवारी माझं हे करायचा दिवस आला ना त्या दिवशी पुन्हा थोडंसं दूध घेतलं आहे मी, पुन्हा थोडंसं दूध घ्यायचं, अगदी तेव्हा मला एक ते दोनच फक्त चम्मच लागलं दूध. एक गोळा मळून घेतला, तुम्हाला थोडंसं दाखवते दूध मी कसं ॲड केलेलं आहे. आणि त्या पद्धतीने आपण मळून घ्यायचं आणि छोटे पुरे एवढा आकार बघा या पद्धतीने दूध टाकलं आणि छोटे छोटे मळून घेतले. पुरे एवढे छोटे छोटे गोळे करायचे, मोठा अनारस जास्त थापत बसायचं नाही, छोटे छोटे गोळे करायचे आणि आपल्याला बोटाच्या साह्यानं प्रेस करायचा. लगेच तो पसरला जातो कारण त्याच्यामध्ये गूळ आहे त्यामुळे त्याला ओलसरपणा आलेला आहे, त्यामुळे तो लगेच पसरला. लाटत वगैरे बसायचं नाही, अगदी बोटाच्या साह्यानं छान असा पसरायचा आणि छान असे आपल्याला खसखस घ्यायचे. खसखशीवरती बघा हे एवढे गोळे मी तयार करून घेतले आहेत. एक एक खालच्या साईडला एका साईडला खसखस लावायची आणि छान असे थापून घ्यायचे. बघू शकता बोटाच्या साह्याने फक्त प्रेस करायचे, जसं की आपण घारी वगैरे कसं बनवतो असं बोटाच्या साह्यानं सेम त्याच पद्धतीनं. तुम्हाला माहीत असेल पण नवीन शिकणारे ज्या काही ताई असतील त्यांच्यासाठी मी सांगत आहे. तर छान असं एक साईडनं खसखस लावून घ्यायची. आणि हे बघा तेल, तेलाचं प्रमाण पण तुम्हाला परफेक्ट सांगते, अगदी फक्त पाव म्हणजे पावशेर तेल लागलेलं आहे मला, जास्त तेल अजिबात लागले नाही. हे जे तेल आहे तुम्हाला शेवटसुद्धा याचा फायनली मी रिझल्ट दाखवते की तेलसुद्धा आपलं अजिबात त्याच्यामध्ये एकसुद्धा विरघळलेलं नाही आहे. त्यामुळं आणि अनारस पलटायचा नसतो असं पहिल्यापासून म्हणतात, त्यामुळे मी पण काही पलटत नाही. उगाच कसं पलटलं तर मला काय वाटतं की त्याच्यामध्ये जास्त तेल जाईल म्हणून मी मी सुद्धा पलटलं नाही. तर असं थोडं थोडं वरून थोडं तेल वरून गरम गरम हे करायचं, असं झाऱ्याच्या साहाय्याने त्याच्यावरती टाकून द्यायचं, म्हणजे वरून सुद्धा छान भाजला जातो. बघू शकता एवढा सुंदर दिसत आहे ना की अगदी पाहता क्षणी ते आपल्याला तोंडात घालावं इतका सुंदर, एवढा छान असे अनारस तयार झालेले आहेत आपले. हा फायनली एवढा सुंदर लुक आलेला आहे. तर या पद्धतीने मी सर्व अनारस करून घेतलेले आहेत. तर अजून एक तुम्हाला दाखवते. तर असं बघू शकता बोटाने सुद्धा आपण करू शकतो. छान अशी खसखस लावायची म्हणजे दिसायला खूप सुंदर आणि खसखस सुद्धा पौष्टिक असते खाल्लेली, कारण त्यानिमित्तानं तरी आपण खसखस खात असतो. बघू शकता असं आपण दुसऱ्या कोणत्या ह्याला लावत बसत नाही, त्यामुळं अनारसाला तर खसखस लावलीच पाहिजे. तर या पद्धतीने बघू शकता बोटाच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला मी दाखवलं, हातावरती सुद्धा आपण छान असं करू शकतो. एवढंच की हातावरती केलं ना तर काय होतं, आकार बदलतो, म्हणजे एकीकडं लांब होतो तर एकीकडं तिरकस होतो. म्हणूनसाठी खाली आपली जी प्लेट आहे किंवा जी ताट आहे त्याच्यावरती केलं तर एकदम गोलाकार येत असतो. तर या पद्धतीनं फायनली लुक एवढा सुंदर आलेला आहे आपल्या अनारसाला की बघा आता मी एका वेळी तीन सोडले तरीसुद्धा माझे अनारस बघू शकता थोडीशी चीर पडली फक्त, किंवा असा तुटून किंवा दोन तीन भाग असे किंवा असं चुरा होतो ना एका एकाचं पूर्ण तेलामध्ये गेला ना की विरघळतो, असे अनारस होतात. तसं माझं नाही आहे. ही सुद्धा मला मी एका म्हणजे ताईंकडून शिकलेले आहे, तर त्यांनी मला ही ट्रिक सांगितली. तर मी ही जेव्हापासून मी बनवते ना तेव्हापासून मी असेच अनारस बनवते. माझे अनारस अजिबात फसलेले नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला एवढं म्हणजे विश्वासानं सांगत आहे की खूप छान असे अनारस आपले तयार होतात.
तर म्हणतात ना, जेव्हा आवड असेल ना तेव्हा सवड भेटते. तर माझ्या मिस्टरांना, तसेच माझी जी नणंद आहे, जी माझी नणंद आहे, छोटी आहे पण मी तिला ताई बोलते, म्हणजे आपल्या माना मानाने ते मोठे आहेत बरोबर, तर त्यांनासुद्धा माझे मी जे अनारस केलेले ते खूप आवडतात. तर माझ्या मिस्टरांसाठी किंवा मलासुद्धा आवडतात, म्हणून मी वेळात वेळ काढून अगदी दिवाळी संपली तरीसुद्धा मी हा पदार्थ बनवला आहे. का तर आपल्याला म्हणजे आपल्या मिस्टरांना आवडतो किंवा आपल्या नवऱ्याला आवडतो तर आपण त्याच्यासाठी बनवलाच पाहिजे, कारण ही वस्तू विकत भेटत नाही आपल्याला. त्यासाठी मी ही छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असं मला असं मी समजू शकेन. जेव्हा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल की हा, तेव्हा मी समजेन की तुम्हाला नक्कीच माझी रेसिपी आवडली असेल. तेव्हा या या पद्धतीने जर तुम्ही अनारस करून पाहिला तर तुमचे अनारस परफेक्ट होतील. तर सर्वात शेवटी तुम्हाला मी सांगेन, हे जे तेल दिसतंय ना, एवढं तेल माझं राहिलेलं आहे. तर बघू शकता अजिबात एकही अनारस आपला विरघळलेला नाही. तर एवढे सुंदर अनारस तयार झालेले आहेत. आणि कोणतीही गोष्ट मनापासून केली ना तर तरी पर परफेक्ट होतेच, असा माझा अनुभव आहे. तर तोडून दाखवलं, बघू शकता खूप सुंदर असा आतून सुद्धा कलर आणि जाळीदार एवढं छान असा अनारस तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये मला सांगा की अनारस कसा झाला आहे. तोपर्यंत धन्यवाद.